महालक्ष्मीचं मंदिर असल्यामुळे यात्रेकरू भक्त मंडळी जे येणार आहेत तर कोल्हापूरचं नाव त्यामुळं बदनाम होतंय. त्या कॉर्नरला जे मुत्री आहे तिथं पाणी स्वच्छता सकाळ संध्याकाळ व्हावी आणि आजूबाजूला महिलांचे सुद्धा बाथरूमचा प्रॉब्लेम आहे, काय ते बी व्हावं असं आम्हाला वाटतं.
पाणी पुरवठा व्यवस्थित आहे, लाईट व्यवस्थित आहे, फक्त रात्रीची भटकी कुत्री जी असते.
भागात पाणी फक्त टायमिंगवर येत नाही काय, बाकी ते स्वच्छता मोहीम चांगली आहे काय, गटरे बिटरे सारखी स्वच्छता चालू आहे. एवढ्या भागात फक्त एकच मुतारी आहे, त्यामुळे जर असे मुतारीची व्यवस्था केली तरी चालेल.
मुत्रीची लेडीजला कुठेही सोय नाही आहे लेडीजसाठी, आणि जेंट्समध्ये सुद्धा एवढ्या एवढ्या बिंजोगापासून एवढ्या एरियात फक्त एकच मुत्री आहे, बाहेर कुठे नाही आहेत मुत्री, सगळे बंद करून टाकल्या, कोंडाळे नाही.
भटकी कुत्री भरपूर आहेत. सकाळी तर अंबाबाईला जायचं म्हटलं तर भीतीच वाटते.
नगरसेवक नसल्यामुळं भागात कोण लक्ष देत नाही आणि त्यामुळं कचरा उठाव वेळेत झाला तर होतोय, नाही तर होत पण नाही. गटर साफ कराय कवा तरी येत्यात, आली तर आली, नाही तर नाही, अशी सगळी समस्या आहे. कुत्रे असतील, भटकी कुत्री येतात, घाण करतात, जातात, ते उचलायला पण कोण येत नाही. आली तर येतील, नाही तर नाही, अशी यांची कथा आहे. आणि रस्ते लोटायला कवा तरी आली आठवड्यात नाही एकदा हे ते असंच चालू आहे या भागात.